नमस्कार मित्रांनो, Matoshree computersमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील जे शिखर आहेत त्या शिखराविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. कळसुबाई. कळसुबाई हे जे शिखर आहे याची उंची आहे 1646 मीटर आणि ठिकाण आहे अहमदनगर. समोर कळसुबाईचं जे शिखर आहे त्याचं जे छायाचित्र आहे ते सुद्धा दिलेलं आहे, आपण बघू शकता. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. 2 नंबर आहे साल्हेर. साल्हेरची उंची आहे 1567 मीटर. हे ठिकाण आहे बघा नाशिक जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे महाबळेश्वर. 1438 मीटर आहे ठिकाण महाबळेश्वर. त्यानंतर आहे हरिश्चंद्र. हरिश्चंद्रगड याची उंची आहे 1424 मीटर आणि ठिकाण आहे अहमदनगर, सध्याचं अहिल्यानगर. त्यानंतर आहे सप्तशृंगी. सप्तशृंगी मातागड जे आहे 1416 मीटर, ठिकाण आहे नाशिक, हे नाशिकमध्ये आहे. त्यानंतर आहे तोरणागड. तोरणागडाची उंची आहे 1404 मीटर, ठिकाण आहे पुणे. पुण्यामध्ये आपण तोरणागड बघू शकता. त्यानंतर आहेत राजगड. राजगडची उंची आहे 1376 मीटर, ठिकाण आहे पुणे. त्यानंतर आहे रायरेश्वर. रायरेश्वरची उंची आहे 1337 मीटर, ठिकाण आहे पुणे. त्यानंतर आहे मुल्हेर. मुल्हेरची उंची आहे 1306 मीटर, ठिकाण आहे नाशिक. या प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.